ओ साहेब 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 हे बघा हे बघा, मारू नका साहेब, मारू नका, सांगतो सांगतो सगळं सांगतो साहेब. हम्म, सांग लवकर लवकर सांग. हम्म? आता तर थोडं मारलंय, उलट टांगून मारलाय तुला, कळलं ना? पटापटा पटापटा लवकर पोपटासारखं बोलायला लागायचं. हा काय माहिती का, इथं पोलीस स्टेशनमध्ये येतात का नाही जे आहे ना त्यांना पोपटासारखं बोलायला सांगतो आम्ही. हं? आणि ते पण खरं खरं, खोटं चालत नाही. हा आणि टिकतही नाही जास्त. हो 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 साहेब, सांगतो सांगतो सगळं सांगतो साहेब. पण साहेब हे बघा हे बघा, आमची काही चुकी नाही बघा साहेब, पण तुम्ही तुम्ही मला खाली उतरवा ना, खाली उतरवा. हे असं जे उलटं टांगलंय ते तुम्ही सोडा तर. आणि खरं सांगितल्यावर सोडणार का साहेब तुम्ही? तुम्ही सोडणार ना? मारणार, अयो मारणार नाही ना साहेब? मी मारायचं का न मारायचं ना ते पुढच्या पुढे बघू. हं? चुका करता हा, कोणाचा तरी आहे ना अक्षरशः खून करता, ॲक्सिडेंट करता, आणि तुम्ही म्हणता की आम्हाला सोडणार का म्हणून सनी? हा नाही नाही, म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्या चुका करायचा, गुन्हा गुन्हा करायचा आणि गुन्हेगाराला सोडायचं का? हा ठीक आहे, सगळं खरं खरं सांगायचं तो काय, आणि ती कोर्ट ठरवलं आता तुला सोडायचं का शिक्षा द्यायची ती, कळलं का? लवकर फडक सगळं खरं खरं सांगायचं, नाहीतर बघ आता उलटा टाकून हाणलाय ना टायरमध्ये घालून ना एवढा हाणेल ना तुला आता. हो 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 साहेब, हो हो, अ, खाली खाली उतरा साहेब, मी मी सगळं खरं खरं सांगतो तुम्हाला साहेब, जे काय ते सगळं खरं सांगतो साहेब मी, मला मला खाली सोडा साहेब. शिंदे घे आला खाली, आणि सगळं आहे ना जे काय खरं सांगतोय ना सगळं रेकॉर्ड करा. काय रे तुला टाकू का उलटा? हा नाही, तुला एवढ्यातच हाणलाय, एवढ्यातच वटणीवाला असं वाटतंय मला. हं? दोघं मिळून जे काय खरं सांगायचं, आता कोर्ट ठरवल तुम्ही किती गुन्हेगार आहे आणि तुम्हाला कितपत शिक्षा द्यायची ती. हं? नको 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 साहेब, साहेब मी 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 पण खरं सांगतो साहेब, मी पण खरं सांगतो. चल उठ लवकर, सगळं खरं सांगायचं. हा सगळं एवढं गुन्हा करून सनी पळून जाण्याचा प्रयत्न करताय, आणि ज्या माणसाने गुन्हा नाही केला हा त्याला त्याला शिक्षा देताय काय तुम्ही? हा गुन्हा करणार तुम्ही हा शिक्षा भोगणार भलतंच. हा
शांते शांते फोन तरी करायचं की ग. जावई बापूला पोलिसांनी नेलंय, एवढा मोठा आरोप लागलाय त्यांच्यावर म्हणून. हा काय सुद्धा तू फोन सुद्धा करत नाही, एकटे सगळं टेन्शन मध्ये राहते. हा आई बाप नाही का मी सांग बरं, का फोन नाही केला असं झालंय म्हणून सनी. अगं आई, तू बाबांना टेन्शन नको म्हणून मी फोन नाही केला, मी सांगितलं असं काही नाही झालं एवढं म्हणून. कोणी सांगितलं तुला? आणि आई तुला माहिती आहे आता सगळा आरोप आहे ना, सगळा आरोप हटलाय. आणि ही मला तर लय वाईट वाटतंय बघ, भाऊजींचं वाईट वाटतंय ग, ते पार्वतीचं नवरा नाही का ते. अगं काय सांगू ग आई, सगळं सामील तीच आहे. आता खरं काय खोटं काय माहित नाहीये. त्या पोरांना पकडून नेलंय पोलिसांनी, पकडून नेलंय. त्या पोरांनी ऍक्सिडेंट केलाय बघ. आता कसं ते त्या, त्या बाईने आहे ना तुझ्या जावाई बापूवर कशामुळे तिकडे हात केला, कशामुळे बोट केला हॉस्पिटलमध्ये असताना काय माहित नाहीये. आता पोलीस त्या माणसांना खरं खरं उकळून काढतील. पोलीस म्हणलं तुम्ही घरी जावा, फोन करतो म्हणलं आम्ही.
काय सांगते त्या पार्वतीने कशामुळे कशामुळे ते तुझ्या मुळावर उठले? आ काय तिचं काय तुझं काय बिघडवलंय सांग ना, कसली शत्रुता ही काढते ती? हा म्हणजे जावाई बापू नाही का आलं, म्हणजे कधी सोडणार आहे जावाई बापूला? हा लोक आता मी रश्मीला म्हणलं चला आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, पण रश्मी म्हणली नाही, म्हणली शांतीचा फोन आलाय, म्हणली नको म्हणे नंतर जाऊ, म्हणली आई इकडे येते म्हणून आम्ही थांबलोय माहितीये का. आई हे बघ ऐक ना तू, आपण आपण आहे ना नंतर जाऊ, पोलिसांनी फोन केला ना नंतर जाऊया. आ हे काय जावाई बापू रश्मीचा नवरा ग, ते पण तिकडे गेले होते, परत अजून ते येऊ आई त्यांनी सगळं सांगितलं माहितीये का, सगळं कसं कसं झालं आणि कसं ते पोरांना शोधलं ना, आम्ही सगळं सांगतो बघ. पण मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटतंय बघ आई, मला फक्त एवढं वाटतंय की पार्वतीने एवढा मोठा बदला कशाचा घेतलाय, काय बिघडवलं सांग ना, कशामुळे असं केलं तिने? आ एवढं मोठं एका बाईचा खून केलाय तिने आणि आरोप लावलाय बंटीच्या बाबांवर, तुझ्या जावाईवर, का असं केलं काय माहित ग? जाव असावी तर अशी, हा एवढ्या खालच्या थराला जाणारी नसलेली बरी की आई, तिला मी अक्षरशः सख्या बहिणीप्रमाणे प्रेम दिलं, सगळ्या चुका मी सगळ्या चुका मान्य केल्या तिला, म्हटलं जाऊ दे बाई आता सुधरेल मग सुधरेल, पण सुधारण्याच्या लक्षणामध्ये नाही अगं आई ती, अजिबात नाही. मी तिला सोडणार नाही बघ आई, आता आता सोडणार नाही ते पार्वतीला मी. त्या गोळा उठला त्या पार्वतीला, हा असं असं करतात होय एवढ्या खालच्या थराला? हा नाही एक काम कर, चल आपण आताच्या आता जाऊ आणि त्याला विचारते काय म्हणेन माझ्या पुरीने तुझं काय वाटोळ केलं ग म्हणेन, तिच्या संसारावर संसारावर मुळा उठली म्हणेन, हा काय एवढं वाटोळ केलं, ती आदत माझा त्रास का तुझ्या, आणि तू का तिच्या हात धुवून मागं लागली? चल आताच्या आता मला घेऊन चल तिच्या घरी, तिला चांगलं बोलते मी. आई आई ऐक ना, आता काय नको, आता हे बघ आता काय माहिती का, आता जाऊन काय फायदा नाही आणि तिच्या नवऱ्याला माहीत झाले, सगळं माहीत झाले. अगं मी तुला सगळं सविस्तर सांगते, तू बसून घे, बसून घे बाबा, घ्या बसून सनी. त्या पार्वतीने अगं लय अक्षरच्या घरात चोरी झाली म्हणजे नवऱ्याला कुठं मंगळसूत्र शिकलं, लय अगं लय कुठं ना झाला, मी सांगते सविस्तर ना. हं? फक्त आपल्याला पोलिसाचा फोन येतो थांबायचं, पोलीस म्हणलं आम्ही तुम्हाला फोन करून सांगतो तेव्हा या म्हणलं तुम्ही, मग आपण बंटीच्या बाबांना घे घ्यायला जाऊ परत.
शांते म्हणजे जावाई बापू सुटणार आहेत, त्यांच्यावर जे काय न- डाग लागला होता काळा ते सगळा खोटा आहे म्हणायचं. हं? म्हणजे जे काय केलं कारस्थान ते दुसऱ्यांनीच केलं आणि ते पकडले गेले तो असं म्हणायचंय का? म्हणजे जावाई बापू यातून सुटतात आहे का नक्की?
हो बाबा, म्हणजे हे सुटल्यातच जमाय आणि जे काही ह्यांच्यावर आरोप लावला होता ते सगळं खोटा साबित होणारच आहे आता, कारण जे आरोपी मेन आरोपी आहेत ना त्यांना पकडले आणि ते आरोपी म्हणणाऱ्याला म्हणजे त्यांनी ऍक्सिडेंट केला त्या दोन पोरांनी आणि ही सुपारी आपल्या पार्वतीने दिली होती आणि सगळं ह्यांच्यावर आरोप कसं काय लावला आणि हे कसं काय त्या बाईला वाचाय वाचवाय गेलं काहीच कळत नाही मला बाबा.
ते स्थिर राहतो, जरा टेन्शन घेऊ नको. हा आता जावाई बापूवरचा तिचे काही सगळा न- आरोप आहे ती सगळा तर निर्दोष जा- जावाई बापू आहे ते तर मान्य आहे आपल्याला. हं? बघू ते पार्वतीला ना मी सांगतो त्याला काय आहे ती. हं? आरोप लावतील हे करते ना, बघू पुढच्या पुढे तिच्याकडे बघू आपण. आधी जावाई बापूला घरी येऊ दे. हं?
ठीक आहे बाबा.
अं, रश्मी जा शांतीसाठी थोडा चहा आण आणि तिला काहीतरी खायला घेऊन ये. हं? जा पाणी घेऊन ये आधी घर, जा पटकन.
हो आजोबा.
शालिनी बाळा, ए शालू, शालिनी, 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 ए पुरी, उठ उठ उठ, जेवण करून घे, उठ.
बाबा, मला मला भूक नाही आहे बाबा, मला झोप आली, मी मी झोपते बाबा. तुम्ही तुम्ही जेवण करून घ्या आणि सुरेशला पण जेव म्हणा. मला मला भूक नाही आहे.
शालू, दोन घास खाऊन घे. हं? हे बघ, तुझ्या आईला आता मला सांग, तुझा विचार केला का? ती गेली ना तुला सोडून सनी ती, हं? तुझ्यावर जीव लावते ना ती, मग का बरं तुझं पण नाही ऐकलं? बरं ठीक आहे, मी तिला नीट बोलत नाही, सूर्यस कुणी कुणी घरातलं नीट नाही बोलत, मग तुझं तर ऐकायला पाहिजे होतं ना. हं? बरं ती निघून गेली, तुला फोन केला का? एक तरी फोन केला का? आपण एवढं फोन लावतो तर फोन बंद करून ठेवलाय तिने. सांग बरं कुठं शोधायचं मी? हां, हे बघ, तू जेवण करून घे, दोन घास खाऊन घे. हं? पोलीस स्टेशनमध्ये आपण कंप्लेंट कंप्लेंट देऊ तिच्याविषयी. हां, सुरेशने पण सगळीकडे फोन लावला, तिच्या मैत्रिणीला ही सगळीकडे फोन लावला, कुठंच नाही येते. हं? तू जास्त विचार करू नको, खाऊन घे. उद्या तुला काय झालं तर काय काय करायचं सांग बरं मग. हं? घे, चालू का मी तुला?
अहो बाबा, पण तुम्ही तुम्ही आईचं काय ऐकत नाही सांगा ना. आता मला सांगा, सूर्याचं लग्न झालंय, माझं लग्न झालंय, तुम्हाला नात झाली, येवाय जावाय आले, तर तुम्ही बाबा आईला मारत राहता, तुम्ही जनावरासारखं आईला मारता, मग आई आई वैतागून निघून जाणारच ना. तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे ते. मला सांगा, आईला जर काही कमी जास्त झालं तर ह्या जगामध्ये आम्हाला आई आहे का सांगा बरं? हां, हे बघा बाबा, तुम्ही पण तुमच्या रागावर थोडं कंट्रोल करा ना. आईला चांगलं जरा थोडं दोन गोष्टी चांगलं बोला, प्रेमाने बोला, ती तुमची बायको आहे ना हो. हां, तिला असं नाही का वाटत की नवऱ्याने आपली बाजू घ्यावी? हे बघा बाबा, मला माहिती आहे आई चुकीची वागते म्हणून तुम्ही तिला ओरडता, पण पण तिची पण अपेक्षा आहे ना काहीतरी बाबा. तुम्ही हा, जोपर्यंत आई सापडत नाही तोपर्यंत मला नाही जेवायचं बाबा. मला मला आईला घरी घरी बघायचंय बाबा, आईला काय झालंय काय नाही, आई जेवली का नाही मला काहीच माहीत नाहीये. तुम्ही आईला घरी घेऊन या, नाही तर चला आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, मिसिंग कंप्लेंट देऊ बाबा, चला.
हे बघ शालिनी, ठीक आहे ठीक आहे, तुझ्या आईला शोधून आणतो मी. हां आणि ठीक आहे, तिच्यासोबत नीट बोलायचा प्रयत्न करतो. पण मला सांग आता, तुला माहिती आहे ना तुझ्या बापाचा, तुझ्या आईचा स्वभाव माहिती आहे, तसं तुला तुझ्या बापाचा स्वभाव माहीत नाही आहे का? तुझ्या बापाला बिलकुल अजिबात खोटं चालत नाही, कट कारस्थान चालत नाही, माहीत आहे ना तुला? हां, मग मला सांग आता, ही सगळं काय आपल्या अंगलट येतं का नाही सांग बरं. आता तुझ्या आईला कळायला पाहिजे ना, एवढं युवाय जावाय पावल्यातला का, आणि ती कुशाल घर सोडून गेली म्हणल्यावर सोपतं का तिला? तिला सोपतं का तू सांग ना. हां, सगळं जे काय ती तिच्या मनाने गेली का नाही? मी तिला हाकललंय का? का हाताला धरून सरी तिची बॅग बाहेर फेकून सरी तिला हाकलंय का? नाही ना, तिच्या मनानेच गेली ना. हां, मग तिच्या मनाने गेली ना तर आपणच तिला शोधून आणायचं. बरं शिवादाव तरी कुठं? हां, फोन बंद करून ठेवलाय, कुठं गेली कुठं नाही काहीच कळा नाही. सांग बरं आता तू, चुकतंय कोणाचं? हां, तुला का मलाच बोलतीये?
अहो बाबा, मला माहीत आहे ना, मला सगळं माहीत आहे बाबा. माझा संसार उद्ध्वस्त झाला, माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं आणि तो खुश आहे बाबा. मला सगळं माहिती आहे, माझं कर्म मला भेटलं. पण पण बाबा तुम्ही थोडं समजून घ्या. हे बघा, आई चुकते का नाही मी तिला सांगते ना समजून सनी, मी तिला समजून सांगते, ती हळूहळू सुधरल. मला सांगा बाबा, तुमची पोरगी शालिनी सुधरलेली वाटते का नाही तुम्हाला सांगा बरं? तुम्ही म्हणलं तुम्ही आहे ना माझ्याकडून आहे ना असं न सांगता सगळ्या सह्या घेणार होतात ना माझ्या नवऱ्याच्या जमीन शेवटची ती सगळं काय, पण मला माहीत असून पण मी सह्या दिल्या, सगळं मुक्त केलं त्याच्यापासून. मग तुम्हाला नाही वाटत का मी सुधरली? तशी आई सुधरल ना हळूहळू बाबा.
अगं शालिनी बाळा, मान्य आहे मला सगळं. हां बरं ठीक आहे, ठीक आहे, आपण शोधू तिला. हं? बघू अजून एक दोन ठिकाणी फोन लावून बघतो कुठे गेली का ती, आणि फोन चालू न चालू कळलंच आपल्याला ती. पण मला सांग, एवढं तरी कळायला पाहिजे का ते की घरची किती टेन्शनमध्ये असते, आपण कसं निघून जावं ही. हां बरं ठीक आहे, दोन घास खाऊन घे, खाऊन घे, टेन्शन घेऊ नकोस तू. हं? तुझ्या आईचं सगळं ऐकलं मी, मग तर झालं ना. हां खाऊन घे, आणि मला माहिती तू सुधारली म्हणून सरी. इथनं पुढं हे बघ, इथनं पुढं तू तुझ्या आईचं ऐकून, हे तुझा जी मामा आहे ना सका मामा, त्याचं ऐकून अजिबात कसला सुद्धा निर्णय घ्यायचा नाही, समजलं ना तुला? हं? त्याच्यामुळे हे बघ, तू सुधारली तर मी तुला चांगलं बोलतोय का नाही, हाणतोय मारतोय का? हां लगा तू उपाशी झोपली ती, स्वतः मी स्व- स्वतः स्वयंपाक बनवला हे सगळं आणि तुला घेऊन आलो खायला.
हो बाबा, मला नाही कळलं बघा, मला कळलं नाही. मला जर कळलं असतं तर मी मी आहे ना माझ्या माझ्या नवऱ्यापाशी नवऱ्याच्या घरी असते मी. माझ्या नवऱ्याचं प्रेम त्या त्या तनयाला भेटतंय ते मला भेटलं असतं. सगळा संसार माझा सुखाचा चालला असता बाबा, पण मी माझ्या हाताने उद्ध्वस्त केला बाबा. बाबा मी इथनं पुढे चांगलीच वागणार आहे आता, आणि आईला सुद्धा मी हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करणार बाबा. पण तुम्ही प्लीज आईसोबत असं भांडू नका, आणि आता आई सापडली ना तिला काहीच बोलू नका, थोडे दिवस तिचं ऐका बाबा प्लीज.
बरं ठीक आहे, हं? ठीक आहे, ऐक तुम्ही, तुझ्या आई तर सापडू दे. ठीक आहे बाबा, मी तिची माफी मागतो, मग तर झालं ना. हं? आता मला माफी नाही मागायची, सगळं तुझ्या आईचं चुकलंय, पण काय करणार, तू म्हणते ना म्हणून सनी. हं? घे खाऊन, चल चल जेवण करून घे आता बरं.
हं, ठीक आहे बाबा. बाबा तुम्ही जेवला?
हां अं, तू जेव ना, तू जेवण केलं की मी जेवतो मग. हं? जेवतो चल.
नाही बाबा, आपण दोघं सोबतच जेवूया. हं? तुम्ही स्वयंपाक करू ना, एवढं सगळं केलं स्वयंपाक माझ्यासाठी बाबा, आणि तुम्ही माझ्यासोबत किती चांगलं बोलता, मला किती चांगलं वाटतंय माहिती आहे. किती दिवसात ना तुम्ही मला तुमच्या पुरीला चांगलं बोलत, त्यामुळं खूप भारी वाटतंय बाबा मला. बाबा तुम्ही जेवण करा, मी पण जेवण करते.
हम्म तर असं आहे तर. अच्छा, म्हणजे कन्फर्म झालं की ती जे काय आहे, तुम्ही जे ती बाई मारायच्या वेळेस पडद्याच्या आड लपलं होतं आणि त्यामुळं ती बाईने तुमच्याकडे बोट केलं होतं. जी काय त्या बाईच्या शांताबाईच्या नवऱ्याकडे बोट, ती तिकडल्या साईडला उभा होता, पण ती त्याच्याकडे नाही बोट केलं, मरायच्या वेळेस ते तुमच्याकडे बोट केलं होतं, बरोबर ना? हम्म ठीक आहे. आता तुमची हालत बघा काय होती ती. हा, ज्याने गुन्हा नाही केला का त्याच्याकडे तुम्ही अक्षरशः त्याच्यावर आरोप करताय काय? हो हो साहेब, आणि हे बघा, ती ती जी काय बाई म्हणणार आहे का नाही, तिने आम्हाला तिनेच पैसे दिले होते माहिती आहे का, आणि त्या बाईपासलं डिस्काउंट घ्यायला सांगितलं दहा हजार रुपये. ज्या माणसाला तुम्ही अटक केली त्याची खरंच काय चुकी नाहीये, विनाकारण अडकला बिचारा. हम्म तुम्ही जे सांगितलं आलं बरोबर लक्षात आलं माझ्या. आणि साहेब हे बघा, ते बाईने फोन केला, ती बाई म्हणली होती की ह्या गावात दिसू नका, पोलिसाच्या हवाली होऊ नका, कारण ती बाई लई शातीर आहे बघा साहेब. हे बघा साहेब, तुम्हाला जे काय ते आता जे काय घडलं ते सगळं खरं खरं सांगितलं, तिचीच जाऊ म्हणणारी. आणि तिने काय केलं की आता आम्ही ज्या बाईचा ऍक्सिडेंट केला का नाही, तो जे माणूस तुम्ही धरलाय ना, तो त्या बाईचा नवरा, तर टोपीवाला, तो तो खरंच तिचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होता, त्याची काहीच गलती नाहीये. पण ह्या बाईला फक्त एवढंच, त्या बाई जी ऍक्सिडेंट झाला त्या बाईला सत्य माहीत होतं बघा काहीतरी, त्याच्यामुळं काय सत्य काय आम्हाला काय माहीत नाही, फक्त आम्हाला तिला मारण्याची सुपारी दिली होती, कारण जी बाई मेली त्या बाईला ती ब्लॅकमेल करत होती, कारण त्या बाईविषयी काहीतरी सत्य माहीत होतं ना म्हणून सनी, बाकी पुढचं आम्हाला माहीत नाही, जे काय खरं ते सांगितलं.
त्या बाईने पैसे दिले तर म्हणून आम्ही एवढं केलं बघा. बाकी बाकी आमचं काहीच काय शत्रुता नाहीये, आम्ही त्यांना ओळखत पण नाहीये. हम्म, ठीक आहे साहेब, आम्ही आम्ही जाऊ शकतो का आता? आम्हाला सोडा ना साहेब, आम्ही आम्ही जातो ना आता. तुम्ही म्हणलं ना खरं खरं सांगितलं तुम्हाला सोडू म्हणून. तुम्ही काय केलं माहिती आहे ना, खून केला. आणि तुम्हाला जर असं सोडलं तर तुम्ही काय करसाल माहिती आहे का, प्रत्येकाकडून सुपारी घ्यासाल हा, आणि सगळ्यांचं जीवन तुम्ही नष्ट करून टाकसाल. तुम्हाला सहजासहजी सोडू का आम्ही? हं? चला बघू आपण, कोर्ट ठरवलं तुम्हाला सोडायचं न सोडायचं किंवा किती शिक्षा द्यायची. हं? अं, पाटील तुम्ही एक काम करा, त्या बाईला फोन लावा. काय नाव ती शांताबाई काय, त्याला फोन लावा आणि त्यांना म्हणावं या म्हणावं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये, कारण सगळं जे काय ते पुरावा आहे ते तुमच्या नवऱ्याविरुद्ध होतं, ते काय नाही येत म्हणायचं. ते आरोपींना पकडले आणि त्यांनी खरं खरं सांगितले. हं? बोला फोन करून, लावा फोन. हो हो ठीक आहे, फोन लावतो तुम्ही.
शांता नको विचार करू आता. हं? तू म्हणते ना जावाय बापूवरचा सगळा जे काय आरोप आहे ते सगळा खोटा आहे म्हणून. हां, मग आता जावाय बापू येतील पोलीस स्टेशनमध्ये, फोन यायचे, आपण वाट बघतोय का नाही, जाऊन घेऊन येऊ, टेन्शन घेऊ नको. मी तर म्हणते तू जावाय बापूला सोबत घेऊनच यायला पाहिजे होतं. खऱ्या आरोपीला पकडलं आहे का नाही पोलिसांना म्हणायला पाहिजे होतं सोडा म्हणून माझ्या नवऱ्याला. हं? का जायचं आपण कुठं वाट बघत बसायचं पोलिसांची अं, फोनची आणि काय. अगं आई तसं नाही ग, खोटा आरोप तर खोटा आहेच आहे. आणि मला माहिती आहे माझ्या नवऱ्याने कुठला गुन्हा केला नाही काय नाही, त्या बाईला मदत केली होती, पण त्यांना शिक्षा अशी भोगावी अशी लागली म्हणून सनी. आता मला सांग, असं जर असेल तर दुनियामध्ये एकमेकांना लोक मदत करतील का सांग बरं? पण जाऊ दे आई सगळं काय माहिती आहे का, बाकीचे लोक कोणी कोणाचं दुश्मन असतात ग, घरातलीच असतात ते आपले दुश्मन असतात बघ. हे मात्र खरं खरं आहे बघ आता. त्यामुळे जाऊ म्हणणारी का नाही आता, फक्त बंटीच्या बाबांना तुझ्या जावायला येऊ दे घरी, मग कशी तिच्यावर हात धुवून मागं लागते बघ मी. हा तिच्या आदात ना मादात नव्हती मी, पण मला त्याचंच बघ जास्त टेन्शन आले बघ की पार्वती अशी करू शकते. त्या भाऊजींच्या ग- खरं भाऊजींचा संसार काय संसाराचं सवनच होत आहे बघ. हे बघ शांते, नको एवढा विचार करू. हं? तू असे नाराज बसले हे बसले आम्हाला गोड वाटतंय का सांग बरं? आणि रश्मी म्हणणारी त्या पुरीचा विचार कर की, तिचं लग्न लावलं, तिची सासू तिची न- ती नणंद ही किती तिला छळलं सांग बरं, तरी संसार केला का नाही तिने? आणि जाऊ दे, ही तर तुझी जाऊ म्हणणारी आहे, कुठं तिला तु- अं, तुला तिच्यापेक्षा राहायचं आहे, राहिलेत ना आता तुम्ही वेगळी. आणि जाऊ दे मरू दे, जे काय करतील ते आता पोलिस करतील. आणि त्या पार्वतीचा नवरा आहे ना, तिला कळालंय ना सगळं, बघल तिची ती. हा तू काय एवढा विचार करू नकोस आता. आई एक मिनिट थांब, पोलिसांचा फोन आहे वाटतं. हा हॅलो, हा बोला की साहेब.
हां हॅलो, हां शांताबाई, अ, मी अ, इन्स्पेक्टर बोलतोय. ते काय झालं, ते ज्या आरोपींना पकडलं होतं तर त्यांनी जे काय ते सगळं खरं खरं सांगितलं आणि तुमचा नव तुमचा नवरा म्हणणारा पूर्णपणे निर्दोष आहे. हं? तर निर्दोष आहे, पण तुम्हाला ती सगळे काय सह्या बिया करायला यावं लागेल. आणि हां, जी काय तुमची जाऊ म्हणणारी तिने सगळं केलं ही. हं? तर मला असं वाटतं तुम्ही काय तुमच्या जावाच्या कानावर घालू नका. आमची लेडीज पोलीस ही तिकडं पाठवतोय तिला अटक करण्यासाठी. हां, तर ती पळून जाण्याचा प्रयत्न करेल, तुम्ही काय तिला कानापर्यंत काय खबर ला जाऊन देऊ नका, कारण आम्हाला परत तकलीफ नको. तर अं, त्यासाठी फोन केला की तुम्ही इकडे येऊन अं, तुमच्या नवऱ्याला घेऊन जाऊ शकताय. निर्दोष सुटलेले आहेत, निर्दोष, त्यांचा जे काही आरोप होता ते सगळा खोटा ठरलाय. हं? या, खरं खरं सांगितलं त्या पोरांनी, तेच आरोपी.
अं, झाले का कबूल? हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येतो येतो आम्ही. अं, नाही नाही त्या बाईला काय काय सांगणार नाही आहे, तुम्ही या तुम्ही या आणि तिला पकडून घेऊन जावा. अहो लय लय ती बाई कारस्थानी, तिला चांगली अक्कल घडवा. हं? अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, निघतो आम्ही, अर्धा तासात पोचतोच मग. हा हा आलोच आलोच.
हो हो चालेल, या मग या.
शांते काय झालं? हा पोलिसांचा फोन होता ना, झालं का व्यवस्थित सगळं? हो आई, त्यांना जे पकडलंय ना, मी सांगितलं ना तुला पार्वतीचा हात होता म्हणून, त्यांना आता घेऊन येऊ आपण. हं? आई तू रश्मीपाशी बस, आम्ही घेऊन येतो. बाबांना पण काय यायची गरज नाहीये, ती पार्वतीचा नवरा मी आणि भाऊजी जाऊन घेऊन येतो ह्यांना. हं? बरं बरं ठीक आहे चालेल. हां अं, थांबते मी रश्मीपाशी, काय टेन्शन घेऊ नको. जावा तुम्ही जावा व्यवस्थित आणि फोन करा मग. हां आणि घेऊन या. बरं झालं बघ बरं.
अं, साहेब केला होता ती शांताबाईला फोन, येतातच ती. हं? अं, ठीक आहे साहेब, ह्यांना मग तिकडं पलीकडल्या ह्याच्यात हे करू का? अं, नाही नाही पाटील, मी ह्यांचं काय करायचं तर ते बघतो. मी ह्यांना कुठं टाकायचं आणि ह्यांना किती रिमांड घ्यायचं ना हे बघतो. आता काय ह्यांनी खरं सांगितलंय, बाकीचं जे काय ते कोर्ट ठरवलं. अं, ती जे काय ती शांताराम म्हणणार नाही का, ती शांताबाईचा नवरा, त्यांना बाहेर आणा. हं? ती येतीलच त्यांची बायकोन, ती येणंच तवर. हं? चला. ओके साहेब ठीक आहे, चला. हं? लय मजा वाटत होती ना दुसऱ्यांचा जीव घ्यायला, सुपारी घ्यायला, पैसे घ्यायला. आ वाईट मार्गाने पैसे कमवल्याला कधी टिकत नसतो, कळलं का? आणि जरी टिकला तर ती कधी ना कधी ना लय मोठं फेडायचं येतं, कळलं ना? हं? चला आता तुम्हाला लय मोठा प्रसाद देतो. अं, काय रे संजना, बोल ना, आवाज दिला.
अं, काय नाही रे सुरेश, काय म्हणजे रश्मीने सांगितलं काय कुठल्या मुलीसोबत बोलू नको हे म्हणून सनी. दोनदा तीनदा आवाज दिला तुला, गाडी स्लो चालवत होता म्हणून सनी. फास्ट चालवत असाल तर नसतं, पण तू बघितलं होतं रे माझ्याकडं, तरी तू म्हणलं ऐकलं नाही. म्हणलं काय रश्मीने सांगितलं काय संजनासोबत बोलू नको वगैरे म्हणून सनी, म्हणून म्हणलं आपलं विचारावं.
काय बोलती तू संजना, रश्मीचा काय संबंध इथं? आणि ती मला असं कशाला सांगल? रश्मी तिकडंच आहे अजून, तिच्या माहेरी माहेरीच आहे अजून, ती मला असं काय सांगत नाही, कळलं का?
होय अजून माहेरीच आहे, आणलं नाही होय इकडं. अगो बाय लय दिवस राहिले माहेरी. ते मला र तुझ्या सासऱ्याविषयी वेगळंच ऐकायला आलंय, म्हणलं म्हणलं तेच म्हणलं काय खरं आहे का खोटं आहे. आता तुला फोन करून विचारणार होती, पण आता तुम्हाला नंबरच नाही दिला ना, तर कसं फोन तरी करणार. आता फोन करणं म्हणजे किंवा नंबर मागणं म्हणजे काय हेच असतंय का अफेअर वगैरे? आपण आता सहज मित्र म्हणून विचारू शकतो ना काय चाललंय आयुष्यामध्ये काय नाही, म्हणून मी तुला नंबर मागत होते, पण तू तर काय दिलाच नाहीये.
हे बघ संजना, मला घाई आहे. हं? आणि नंबरचं काय एवढं काय महत्वाचं तुला मला बोलायचं आहे? तू तुझं आपलं कॉलेज हे बघत जा जरा, तुला माहित आहे ना जेलची हवा खाऊन आली, म्हणजे मला असं तुला दुखवायचं नाही आहे, पण मी तेच सांगतोय. हं? रश्मीवर काय आरोप करू नको, रश्मी कशी काय हे चांगलंच मला माहिती आहे. आणि तुला माझ्या सासऱ्याविषयी काय कळालं असेल तर खरं असेल खोटं असेल, हं? ज्याने कुणी सांगितलं त्याला नीटनेटकं विचारायचं ना. हं? तुला असं चांबार चौकशा करायला येतात तर.
अगो बाया सुरेश, सुरेश तर लयच राग यायला लागला बाया सुरेश. ठीक आहे बाबा, जाऊ दे आता. एवढी तुझ्या स- समोर सुंदर मुलगी तुला चांगलं बोलती, पण तू असं आडव्यातच बोलतोय बाबा. जाऊ दे, काय नाही. तुझ्या सासऱ्याविषयी कळालं होतं रे मला. आता ती शा शांता काकू म्हणणारी, हं? आता ती त्यांचीच गावातली मुलगी गेली ना, माझी वहिनी म्हणणारी, रिया म्हणणारी, तुझी गर्लफ्रेंड का काय होती ना वाटतं. म्हणजे माझ्या कानावर आलं होतं बाबा असं, मला काय माहीत नाही नक्की, म्हणून आपलं विचारलं. नक्की खरं खोटं काय मला माहीत नाही. आता ते कसं आहे माहीत आहे, त्यातमध्ये मी खोल शिरणार पण नाही तुमचं काय होतं म्हणून, पण असं उडत उडत कळालं होतं मला, म्हणून आपलं विचारलं. मग आता शेवटी आपलं नातं आहेच ना र, हं? तुझी ती शांता अं, मामी म्हणणारी, आता त्यांच्याच गावातली मुलगी रिया म्हणणारी आमच्या इथं आहे ना, मग माझी वहिनी म्हणून म्हणून म्हणलं आपला नंबर असावं, हे काय कार्यक्रम हे असला हे म्हणून सनी. त्यांच्या नवऱ्याला जणू पोलिसांनी नेलंय, काहीतरी कसला खूनक्या खुनाचा आरोप लावला र, तुझ्या सासऱ्याच्या ह्याच्यावर आरोप लावलाय जणू, असं मला कळालं उडत उडत.
संजना, तुला आता असं वाटत नाही का की तू आईबापाचं आधीच तर नाव घाल घालवलंय ऑलरेडी आणि आता तू परत तेच काम करायला लागली म्हणून? हं? कॉलेजमध्ये लक्ष दे, अभ्यासाकडे लक्ष दे, तुझ्या तुझ्या करिअरकडे लक्ष दे, काय व्हायचं काय नाही ह्याचा विचार कर ना. हं? माझा सासरा जेलमध्ये आहे किंवा रश्मी काय करते, सुरेश काय करतो, कोण कोणाचं सोबत लपडे किंवा कोण कोणासोबत त्यांचं अफेअर आहे, ह्यातमध्ये तू नाक खुपसायचं नसतं. ज्याची त्याची लाईफ आहे ना, त्यांची ती बघून घेतील ना. तू कशाला उगाच त्यांच्याकडे लक्ष देते बारकाईने? तुझ्या लाईफकडे लक्ष दे ना. हं? आईबापाचा विचार कर बारकाईने, आपल्याला सोडवलंय त्यातमधून बाबा, कसं तरी आपलं आता करिअर करावं ह्याचा विचार कर. हं? आता कसं आहे, तुझ्यावर डाग लागलेला एवढं लक्षात ठेव. तू जाऊन आलेली पोलीस स्टेशनमध्ये आणि राहून पण आलेली, त्यामुळे नीट विचार करून जरा थोडंसं हं?
ए सुरेश, तू नको मला शिकू, हं? मी आपलं माणुसकीच्या नात्याने, मित्राच्या नात्याने तुला आपलं चांगलं बोलायला आली होती ना, आवाज दिला होता, पण तू तर अक्षरशः लगेच बाबा वरचढ निघाला. जाऊ दे, सोड, जाते मी.
नको बोलू. हं? तुझ्यासारख्या मुलीला मला माणुसकी किंवा काय मला नाही वाटत असेल म्हणून सर. हं? तुझा स्वार्थ असेल काहीतरी म्हणून तर मला तू आवाज देत होती. इथनं पुढे मला आवाज द्यायचा नाही आणि नंबर तर मागायचा नाही, कळलं का? हं?
काय बोलून गेला हा मुलगा? माझ्यासारखी मुलगी म्हणजे काय? माझ्यासारखी मुलगी? हा, एवढी चांगली सुंदर मुलगी तुला बोलत होती आणि तुम्हाला इग्नोर करतोय. एवढा काय हिरो लागून गेला काय रे? हं? मिन बिनटोक कुठला, तुला बघून घेईन, थांब ना, थांब, मी तुला आहे ना सोडणार नाही असा, बघच तू.